ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. राहुरी तालुक्यातील आरडगाव परिसरामधून एका सतरा वर्ष अल्पवयीन मुलीचे तिच्या राहत्या घरामधून अपहरण केल्याची घटना सात मे रोजी पहाटेच्या सुमारास उघडकीस आली आहे. या घटनेबाबत अज्ञात इसमाच्या विरोधामध्ये अपहरणाचा गुन्हा देखील दाखल करण्यात आला. पीडित मुलीच्या आजीनं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. त्यामध्ये म्हटलंय की सहा मे रोजी सतरा वर्ष आणि तीन महिने वय असलेली पीडित मुलगी आणि घरामधील इतर लोक जेवण करून झोपी गेले होते. सात मे रोजी पहाटे एकच्या दरम्यान पीडित मुलीची आजी पाणी पिण्यासाठी उठली तेव्हा पीडित मुलगी घरामधनं बेपत्ता झाल्याचं दिसून आलं. दरम्यान नातेवाईकांनी मुलीचा परिसरामध्ये शोध घेतला, मात्र ती कुठेही सापडली नाहीये. तिला अज्ञात इसमानं आमिष दाखवून अज्ञात कारणासाठी पळवून नेलं अशी नातेवाईकांची खात्री झाली आहे. पीडित मुलीला शशांक सुरेश जाधव यांना पळवून नेलं असावं असा पीडित मुलीच्या नातेवाईकांचा संशय आहे. पीडित मुलीच्या आजीनं पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. त्यावरनं अज्ञात आरोपीच्या विरोधामध्ये अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre,
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.